Solapur शहरात फौजदार चावडी पोलीस ठाण्यासमोर असलेल्या श्री जय भवानी मेडिकल शेजारी डॉक्टर बसवराज सुतार यांच्या हृदयस्पंदन हार्ट केअरचे रविवारी खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक चेतन नरोटे, डॉक्टर बसवराज सुतार, डॉक्टर उमाश्री सुतार, अक्कलकोट मधील स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन संजीवकुमार सिद्रमप्पा पाटील, कारखान्याचे व्हाईस चेअरमन विश्वनाथ भरमशेट्टी, yes news मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे, अमोल भोसले आदी उपस्थित होते. प्रारंभी फीत कापून हृदयस्पंदनचे उद्घाटन करण्यात आले. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. डॉक्टर बसवराज सुतार यांनी हृदयस्पंदन या हार्ट केअरची माहिती प्रास्ताविका दिली.
या हॉस्पिटलचं ॲक्च्युली उद्घाटन हार्टबीट ह्या हे इंग्लिशमध्ये सुरू करणार होतो, पण नंतर कळलं की हार्टबीट is संस्कृतमध्ये हृदयस्पंदन आहे. आणि मी जे काही ट्रीटमेंट करतोय ते हृदयाच्या हार्ट रिलेटेडच आहे आणि हार्टबीट रिलेटेड आहे आणि त्याचे जे आजार असतात ते आपण ट्रीट करतोय. आणि Solapur मध्ये त्यां हार्टबीट रिलेटेड जे आजार असतात, हृदय ठोके कमी होणे, जास्त होणे, हे जर निदान होत होतं, पण त्याच्या पुढच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याला हैदराबाद, पुणे, मुंबई ह्या ठिकाणी जावं लागायचं आणि त्या रिलेटेड जे आजार आपण इथं ट्रीट करतोय आणि त्याचा उपयोग आपल्या सोलापूरकरांना व्हावा आणि त्यांना खूप पुढे जाऊन ट्रीटमेंट घ्यायची व्यवस्था येऊ नये म्हणून मी इथं आपली एक ओपीडी सुरू करतोय.
खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या मनोगतामध्ये या आगळ्या वेगळ्या हार्ट केअर सेंटरचे कौतुक केले. रुग्णांना जास्तीत जास्त चांगली सेवा या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली.
प्रथमतः सगळ्यांना रामनवमीच्या मनापासून शुभेच्छा देते आणि आज डॉक्टर बसवराजजींनी चेतन भाऊंना मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं, ह्या हृदयस्पंदन क्लिनिकच्या उद्घाटनासाठी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. हे पहिलं असं क्लिनिक आहे ज्याचं ज्याची सुरुवात Solapur आत होते होते. हृदयाचे जे ठोके असतात, पल्स ज्याला आपण म्हणतो, बीट, ते कधी काही लोकांचे कमी असतात, काही लोकांचे जास्त असतात आणि त्याच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांनी हे क्लिनिक काढलंय. ही त्यांची स्पेशालिटी आहे.
कधी कधी त्याच्यामुळे हार्टबीट ज्याला म्हणतात ते मिस होऊ शकतात. आजपर्यंत मी तरी मुंबईमध्ये पण असं क्लिनिक ऐकलं नाही आहे जे ह्याच्यावर काम करतात अ, अ- असे डॉक्टर्स. ही तुमची स्पेशालिटी आहे आणि तुमचे गुरु ज्यांच्याबरोबर तुम्ही आज आतमध्ये मला फोटो दाखवलात, त्यांनी तुम्हाला अ, ह्याच्याबद्दल मार्गदर्शन दिलं आणि आज तुम्ही ह्याबद्दल, अ, खास ह्या आजाराबद्दल, तो आजार नसतो, ती एक कंडिशन असते, म्हणजे घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे. जरी थोडेसे पाठीपुढे असले अ, हृदयाचे ठोके तरी पण ती कंडिशन असते. आणि ॲक्च्युली मला पण तुमच्याकडून समजून घ्यायचं आहे, जर कोणाचा पल्स जन्मताच कमी असेल आणि त्याला सिम्पटम नसतील तर काय फरक पडतो मग त्याला का आपण ते नंतर मी तुमच्याकडून समजून घेते, कारण का काही जन्मताच काही लोकांचे ठोके कमी असतात, म्हणजे पन्नास साठ साठ असतात आणि असायला किती पाहिजेत? ऐंशी, साठ ते शंभर मध्ये असतात असायला पाहिजे.
साठ ते शंभर.
त्याच्यापेक्षा जास्त झालं तर डॉक्टरांकडे या, त्याच्यापेक्षा कमी झालं तर डॉक्टरांकडे या. आणि परीक्षेच्या आधी वर खाली झालं तर येऊ नका, कारण का तो परीक्षेचा प्रभाव असतो. अ, पण असो डॉक्टर, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते. चेतन भाऊच्या वॉर्डातच तुम्ही हे क्लिनिक चालू केलंय. खरं तर डॉक्टरांना काय शुभेच्छा देताचा प्रश्न पडत असतो की तुमच्याकडे भरपूर पेशंट यावे अशी शुभेच्छा नाही देत, पण तुमच्याकडे जे पेशंट्स यावे ते बरे होऊन घरी जावे अशी मी तुम्हाला शुभेच्छा देते. आणि तुम्ही या सुंदर अशा प्रसंगी आम्हाला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. तुमची उत्तरोत्तर अशीच प्रगती होऊ देत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी देखील उपस्थित राहून डॉक्टर बसवराज सुतार यांच्या अनुभवाचे कौतुक केले. त्यांच्या हातून रुग्णांना चांगली सेवा मिळावी अशी सदिच्छा व्यक्त केली.
हृदय स्पंदन हेल्थ केअर युनिटचा इथं शुभारंभ होत आहे. सोलापूरमध्ये प्रथमच आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं मला. आता ह्याच्या पुढील काळामध्ये निश्चितपणे आपल्या सोलापूरकरांना, Solapur जिल्ह्यातल्या लोकांना जे आपण नेहमी हृदयाचं काय झालं तरी मुंबई, पुणे, हैदराबाद, बेंगलोरला पळतो, ते पळायची आता वेळ येणार नाही. एक तज्ज्ञ डॉक्टर आपल्या इथेच आता आपल्याला चोवीस तास उपलब्ध आहेत. निश्चितपणे त्यांचा भरभराटी हो असं काय म्हणता येणार नाही ना, लोकांचे जास्त हार्ट अटॅक हो असं म्हटल्यासारखं होतं. ज्यांनी असं अडचणीत येतात, इथं आलेले सगळे रुग्णांची शुश्रूषा ह्या हृदयस्पंदनामार्फत चांगल्या प्रकारे हो, परत आयुष्यात त्यांना तसले प्रॉब्लेम येऊ नये असला उपचार ह्यांच्या हातनं घडो असं मी सिद्धेश्वर चरणी आणि स्वामी चरणी प्रार्थना करतो.
यावेळी विश्वनाथ भरमशेट्टी, अरुण भरमशेट्टी, अप्पू हताळे, अप्पाशा भरमशेट्टी यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर बसवराज सुतार हे अक्कलकोट तालुक्यातील हन्नूरचे सुपुत्र असल्यामुळे हन्नूर, चपळगाव तसेच अक्कलकोट तालुक्यातील विविध गावांतून आणि Solapur शहरातून विविध मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या.
या कार्यक्रमास चपळगावचे सरपंच सिद्धाराम भंडारकवठे, अक्कलकोट पंचायत समितीचे माजी सभापती सिद्धार्थ गायकवाड, गोटू मंगरुळे, चिनू पाटील, प्राध्यापक निलेश भरमशेट्टी, चंद्रकांत रोटे, गुरुपदाप्पा बिडवे, आकाश भरमशेट्टी, विनोद भोसले, नरेंद्र जंगले, सोपान निकटे, सिद्धाराम हेले, निरपा घोडके आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे, संगीता हिरवाडकर यांनी केले.
मी डॉक्टर बसवराज ब्रह्मानंद सुतार, कार्डिओलॉजिस्ट आणि इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट म्हणून Solapur मध्ये कार्यरत आहे. आज रामनवमी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या निमित्ताने र- हृदयस्पंदन हार्ट केअर कार्डिओ क्लिनिक म्हणून ओपनिंग करतोय. माझं एम बी बी एस Solapur मध्ये व्ही एम मेडिकल कॉलेजला झालं. त्यानंतर M D medicine, D N B medicine हे आसाम मेडिकल कॉलेज दिब्रुगड इथं झालं. त्यानंतर cardiology super speciality D N B cardiology हे कोइंबतूर अ, तमिळनाडूमध्ये झालं. त्या कार्डिओलॉजीनंतर अजून असं वाटलं की आपण पुढं काहीतरी शिकायला पाहिजे. त्यानिमित्ताने मी परत फेलोशिपला ट्राय केला आणि फेलोशिप मला हैदराबाद इथे ए I G hospital, doctor सु सी नरसिमन, सुप्रसिद्ध इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट यांच्या अंडर मी इलेक्ट्रोफिजिओलॉजी ही कार्डिओलॉजीची सब ब्रँच ह्याच्यामध्ये फेलोशिप केली. आणि आता एवढं शिकून मला वाटलं की आपल्या Solapur ठिकाणी यायला पाहिजे आणि इथं कार्डिओलॉजीचे सब ब्रांच जी आहे इलेक्ट्रोफिजिओलॉजी, ह्याचे आजारा रिलेटेड निदान होतात पण ट्रीटमेंट होत नाही आणि हे ट्रीटमेंट आपण देऊयात या इच्छेने परत मी Solapur आत आलो आहे आणि आज अरिथमिया क्लिनिक हृदयस्पंदन हार्ट केअर म्हणून मी सुरू केलं आहे आणि आज याचा सर्व सोलापूरकरांना आणि Solapur आतल्या सर्व लोकांना उपयोग व्हावा हीच इच्छा आहे आणि सदिच्छा आपल्याकडून मिळाव्यात एवढीच इच्छा. Thank you.